नमस्कार, मी किशोर Dargalkar आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, महाराष्ट्र बंद हा मागे घेण्यात आलेला आहे. ही एक चांगली घटना आहे सर्वसामान्य लोकांकरता, कारण अनेकांची पोटं जी आहेत ती रोजंदारीवरती अवलंबून असतात, त्यांना रोजच्या रोज काम करून पैसे कमवायचे असतात. अशा लोकांचा प्रॉब्लेम होऊ शकतो बंदसारख्या जे काही राजकीय कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये. पण आता कोर्टाकडनंच निर्णय आल्यामुळे एक चांगली गोष्ट झाली की कुठल्याही राजकीय पक्षाला बंद पुकारायला कोर्टाने बंदी केलेली आहे. आता मित्रांनो, ह्या बंदचं विशेष काय आहे तर पश्चिम बंगालमध्ये एका महिलेचा ज्या रीतीने खून करण्यात आला, बलात्कार करून डॉक्टर महिलेचा, ही घटना अगदी ताजी आहे. आणि घटना ताजी असताना बदलापूरमध्येच तेवढी भीषण नव्हे पण त्याच महिलांशी संबंधित घटना घडल्यामुळे लोकांच्या भावना आहेत त्या अनावर होणं साहजिक होतं आणि प्रत्येकाला आपल्या मुलाची किंवा मुलीची काळजी असते, विशेषतः मुलींची काळजी असतेच. महिला आहेत, आपण जास्त त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवं. त्याच्यामुळे लोकांच्या भावना <coughs> अनावर झाल्या, त्यांनी त्याच्यातनं जे काही आंदोलन आहे ते उभारलं. पण एक गोष्ट चांगली झाली की यावेळी म्हणजे महाराष्ट्रामध्ये तरी जे सरकार आहे ते त्या बाबतीमध्ये सजग होतं. सरकारने लगेचच चौकशी लावली, इतर जे काही मेजर्स घ्यायचे असतात ते त्यांनी सगळे घेतले. त्याच्यामुळे नाही म्हटलं तरी असं दिसलं की सरकार काहीतरी करायचा प्रयत्न निश्चित करते आहे. पण अशावेळी जे विरोधी पक्ष असतात ते याचा राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न करतात आणि ते साहजिक आहे, कारण विरोधकांचं ते कामच आहे. आता मित्रांनो, ह्या बंदमध्ये काय झालेलं आहे की बंद पुकारण्यात आला. आता त्याच्या अगोदरसुद्धा एक दोन दिवसा किंवा चार दिवसापूर्वी एक बंद झाला आणि त्याचा पूर्ण फज्जा उडाला, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं असेल. त्याचा विषय वेगळा होता. पण हा जो बंद होता जो कोर्टाच्या ऑर्डरमुळे मागे घेण्यात आला, त्याच्या बाबतीमधली एक विशेष घटना अशी की जेव्हा कोर्टाच्या ऑर्डर्स आल्या तेव्हा सर्वप्रथम शरद पवार साहेबांनी अशी भूमिका घेतली की कोर्टाची ऑर्डर आहे, आपल्याला सुप्रीम कोर्टात जायला काही वेळ नाही आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी आम्ही काही याच्यात सहभागी होणार नाही असं सांगून टाकलं. आणि मला वाटतं त्यावेळी त्यांनी फार कोणाशी काही कन्सल्टेशन केलेलं काही दिसलं नाही. लगोलग काँग्रेसचे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत नाना पटोले, त्यांनीही सांगितलं की आम्ही ही जो काही निषेध आहे तो व्यक्त करू, पण बंद वगैरे आम्ही करणार नाही. अशा वेळी मित्रांनो गोची कोणाची झाली तर उबाठाची झाली. कारण एक सर्वसाधारण एक अशी मान्यता आहे की मुंबईमध्ये जर जोर कोणाचा असेल तर तो निश्चित शिवसेनेचा आहे असं मानलं जातं आणि मुंबई बंद असेल तर त्या बंदला एक ग्लॅमर येतं असं दिसून आलेलं आहे. तर त्याच्यामुळे निश्चितच पवारसाहेब असतील किंवा पटोले साहेब असतील यांनी उद्धव ठाकरे साहेबांची चर्चा करून हा निर्णय घेतला असेल असं वाटलेलं, पण बहुतेक तसं झालेलं दिसत नाही आहे. कारण नंतर उद्धव साहेबांनी एक वेगळी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी त्याच्यात सांगितलं की आम्हाला हा निर्णय पटलेला नाही आहे कोर्टाचा. संजय राऊतांनी पण त्या निर्णयावरती टीका केली आणि कुठेतरी उबाठाला असं वाटत होतं, उबाठा सेनेला, की ही एक चांगली सुवर्ण संधी आहे की आपण मुंबईमधलं आपलं अस्तित्व दाखवून देऊ. आणि साहजिक आहे, शिवसेना म्हटल्यानंतर मुंबई हे समीकरण आहे, मग ती शिंदेची असो किंवा उबाठा असो. उबाठा तर विशेष, कारण ती बाळासाहेबांचं जे काय आहे ती पुण्याई घेऊन पुढे चाललेली सेना आहे आणि बाळासाहेब जेव्हा होते तेव्हा त्यांच्या एका इशाऱ्यावरती मुंबई पूर्णपणे बंद व्हायची. त्याच्यामुळे ही एक सुवर्णसंधी उबाठाला वाटत होती. पण दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की त्यांचे जे दोन साथीदार आहेत, N C P Sharad Pawar गट आणि काँग्रेस, यांनी पूर्णपणे उबाठाला जे म्हणतात ना की तोंडावर पाडलेलं आहे का, अशी परिस्थिती दिसून आली. कारण एकत्रपणे तिन्ही पक्षाचे नेते समोर येऊन की आम्ही हा निर्णय मागे घेतोय असं सांगण्याच्या ऐवजी प्रत्येकाने वेगळी वेगळी घोषणा केली आणि सगळ्यात शेवटी उद्धव ठाकरे साहेबांनी केली. पण ती करत असताना त्यांनी हे सांगितलं की आम्हाला हा निर्णय कोर्टाचा मान्य नाही आहे, हा बंद व्हायला होता कारण लोकांची तशी अपेक्षा आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मित्रांनो, पॉलिटिक्समध्ये ना परसेप्शन्स ह्या गोष्टीला फार महत्त्व आहे. कारण उद्धव ठाकरे साहेबांचा जो काही आपल्याला मुख्यमंत्री करा असा जो काही संदेश त्यांनी काही दिवसापासून द्यायचा प्रयत्न केलेला आहे, त्याला ज्या रीतीने विरोध होतो आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडनं, त्याच धर्तीवरती ह्या बंदच्या बाबतीमध्ये सुद्धा पूर्ण जे श्रेय आहे ते उबाठाकडे जाऊ नये म्हणून कुठेतरी ह्या दोन पक्षांनी, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आधीच निर्णय घेतला की आपण याच्यातनं माघार घ्यायची आणि त्यांना तसं कारणही मिळालं की कोर्टाने तसं सांगितलेलं. पण ठीक आहे, कोर्टाने जरी ऑर्डर तशा दिलेल्या असल्या, निर्णय तसा दिलेला असला तरी टाईम होता तुमच्याकडे.
एकत्र बसून किंवा फोनवरती चर्चा करून एक प्रेस कॉन्फरन्स घेता आली असती, पण ती तशी घेण्यात आली नाही. तर निर्णय आधी जाहीर करण्यात आला राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडनं, आणि मग उबाठाला त्यांच्या मागे फरफटत जाण्यापासून काही पर्याय उरला नाही. तर हे फरफटत जाणं जे आहे, जे आज बंदच्या निमित्ताने दिसलं, ते आपल्याला यापुढेही दिसणार आहे का, की राष्ट्रवादी आणि काँग्रेस एक निर्णय घेतील येणाऱ्या काळामध्ये आणि उबाठाला त्याच्या मागे फरफडत जावं लागेल? कारण ज्या रीतीने संजय राऊतांचा सुद्धा राग राग झाला आणि त्यांनी कोर्टावरती जे ताशेरे ओढलेले आहेत त्याच्यातनं हे दिसते आहे. आणि अजूनही ते म्हणत आहेत की ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री, ह्या हे सूत्र जे आहे, हा फॉर्म्युला आम्हाला मान्य नाही. अर्थात तो एक वेगळा विषय आहे, पण आजच्या बंदमध्ये एवढं मात्र निश्चित दिसलं की राष्ट्रवादी आणि काँग्रेस जो निर्णय घेतील त्याच्या मागे उबाठा येणाऱ्या काळामध्ये फरफडत जाणार का, हा प्रश्न शिवसेना शिवसैनिकांपुढे निश्चित उभा राहिलेला असेल आणि निश्चित त्यांना तो निराश करणाराही असेल. कारण सेनेची परंपरा आहे की सेना, बाळासाहेबांची सेना तरी कोणाच्या मागे फरफडत जात नव्हती, त्यांचा एक स्वतंत्र बाणा होता. आज उद्धव ठाकरे साहेबांनी तो दाखवायचा प्रयत्नही केला, पण जर उबाठा आणि इतर जे दोन पक्ष आहेत, एन सी पी आणि राष्ट्रवादी, हे जर अशाच रीतीने उबाठाची जर फरफट करणार असतील तर मला असं वाटतं की उबाठाला वेगळा विचार येणाऱ्या काळामध्ये करावा लागेल. आणि आज त्याची झलक दिसलेली आहे. उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की मी उद्या स्वतः धरणं धरणं देणार आहे शिवसेना भवनाच्या बाहेर, आणि त्यांनी आपलं एक वेगळं अस्तित्व दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे काही आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये उबाठा निश्चित याची काळजी घेईल की कुठेही असं परसेप्शन किंवा असा समज निर्माण होणार नाही की ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या मागे फरफडत जात आहेत. बघूया मित्रांनो पुढे काय होतं, आपण त्याच्यावरती बोलूच. आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.